श्रावण या शुभ महिन्याचे स्वागत करण्यासाठी देशभरातील आणि जगभरातील भारतीय तयार झाले आहेत. तुम्हाला कदाचित माहीत असेल की हा महिना उत्तर भारत व महाराष्ट्रात दोन भिन्न वेळी सुरू होतो. उत्तर भारतात पौर्णिमंता चंद्र कॅलेंडर आहे, जिथे महिना पौर्णिमेला संपतो, तर दक्षिणेकडील प्रदेश अमांता कॅलेंडरचे अनुसरण करतात, जिथे महिना अमावस्या रोजी संपतो. अशा प्रकारे आपल्या दोघांमध्ये जवळजवळ पंधरा दिवसांचा फरक असतो. संपूर्ण श्रावण महिन्याचे व्रत वैकल्य व इतर गोष्टीबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण काही समज गैरसमज दूर करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. श्रावण महिन्यात उपवास करणे आरोग्यासाठी चांगले आहे. काही वैज्ञानिकही मानतात की श्रावण महिन्यात उपवास करावे. जेव्हा पाऊस सुरू होतो व सूर्यप्रकाश कमी प्रमाणात मिळतो, पाण्यामुळे अग्नी मंदावतो, त्यामुळे पचनक्रिया मंदावते. पचायला खूप सोपे अन्न खावे. म्हणूनच अनेक हिंदू श्रावण महिन्यात शुद्ध शाकाहारी आहाराचे पालन करतात. पावसाच्या पाण्यात आढळणाऱ्या जीवजंतूपासून व त्यापासून होणाऱ्या रोगापासून नैसर्गिक संरक्षण व्हावे म्हणून उपवास करावा आणि म्हणूनच उपवास करतात. श्रावण हा शब्द श्रवण पासून बनला असून त्याचा अर्थ ऐकणे, म्हणजे ऐकून धर्म समजून घ्या, धर्म समजून घेणे. वेदांना श्रुती म्हणतात, म्हणजेच ऋषीमुनींनी भगवंतांकडून ऐकलेले आणि लोकांना सांगितलेले ज्ञान. हा महिना भक्ती आणि संतांचा आहे. तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्याची मनापासून पूजा करणे. श्रावण महिन्यात विशेष करून भगवान शिव, माता पार्वती आणि श्रीकृष्ण यांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मात चतुर्थी, एकादशी, त्रयोदशी, अमावस्या, पौर्णिमा असे अनेक व्रत आहेत, परंतु चातुर्मास हा उपवासाचा विशेष महिना म्हणून ओळखला जातो. चातुर्मास हा चार महिन्याचा कालावधी आहे, जो आषाढ शुक्ल एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चालतो. हे चार महिने म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. चातुर्मासाच्या सुरुवातीस देवशयनी एकादशी आणि शेवट देवोत्थान एकादशी असे म्हणतात. श्रावण महिना हा चातुर्मासातील पहिला महिना आहे. श्रावण महिना भगवान शंकराचा महिना मानला जातो. या संदर्भात एक पौराणिक कथा आहे की जेव्हा सनत कुमारांनी महादेवाला श्रावण महिन्याच्या महतीबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले की पूर्वी देवी सतीने आपले वडील दक्ष यांच्या घरी योगशक्तीद्वारे आपले शरीर सोडले होते. तिच्या दुसऱ्या जन्मात महादेवच आपला पती असावा. तिच्या दुसऱ्या जन्मात हिमाचलच्या घरी देवी सती पार्वती कन्या म्हणून जन्माला आली. पार्वतीने तारुण्यात श्रावण महिन्यात उपवास करून कठोर व्रत पाळले आणि महादेवांना प्रसन्न करून लग्न केले. त्यानंतर हा महिना महादेवासाठी समर्पित करण्यात आला. श्रावण महिन्याला श्रावण सोमवार असे संबोधले जाते. त्यामुळे श्रावण महिन्यात उपवास फक्त सोमवारीच करावा अशी समज पडली. तर या महिन्यापासून उपवासाचे दिवस सुरू होतात, जे चार महिने चालतात, ज्याला आपण चातुर्मास म्हणतो. मात्र सर्वसामान्य नागरिक सोमवारीच उपवास करतात. शिवपुराणानुसार या महिन्याच्या सोमवारी ज्या मनोकामनासोबत कोणी उपवास करतो ती इच्छा निश्चितपणे आणि खूप लवकर पूर्ण होते ज्यांना सोळा सोमवार उपवास करायचा ते देखील श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून उपवास सुरू करतात. या महिन्यात भगवान शिवाची बेलपत्रासह पूजा करणे उत्तम आणि शुभ आहे. ज्याप्रमाणे ख्रिश्चन गुड फ्रायडेच्या आधी चाळीस दिवस उपवास करतात आणि इस्लाममध्ये रमजान महिन्यात उपवास केला जातो, त्याचप्रमाणे हिंदू धर्मात श्रावण महिना हा पवित्र आणि उपवासाचा मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात निरंकार राहण्याचा सूचना देण्यात आल्या आहेत. या महिन्यात शास्त्रानुसार उपवास करावा. स्वतःच्या मनाने किंवा मनमानीने उपवास करू नये. या संपूर्ण महिन्यात नियमित व्रत पाळल्यास आध्यात्मिक लाभ मिळतो. श्रावण महिन्यात सर्वच पवित्र दिवस असले तरी सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार, गणेश चतुर्थी, मंगळागौरी, मौना पंचमी, कामिका एकादशी, कलंकी अवतार, शुक्ल पक्ष, कलंकी अवतार शुक्ल पक्षात ऋषीपंचमी, हिंडोरा व्रत, हरियाली अमावस्या, विनायक चतुर्थी, नागपंचमी, पुत्रदा एकादशी, त्रयोदशी, वरालक्ष्मी व्रत, गोवस्त आणि बहुळा वृत्त, पिठोरी पोळा, नारळी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, पवित्र रोपण, शिवचतुर्थी आणि रक्षाबंधन इत्यादी पवित्र दिवस आहेत. हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना श्रावण हा आहे. महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले. भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिकेला श्रावण महिना हा जुलैच्या उत्तरार्धात पौर्णिमेपासून सुरू होतो आणि ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यात पुढील पौर्णिमेच्या दिवशी संपतो. तमिळ कॅलेंडरमध्ये तो अवनी म्हणून ओळखला जातो. अवनी आणि सौर वर्षाचा पाचवा महिना आहे. चंद्र धार्मिक कॅलेंडरमध्ये श्रावण हा अमावस्येपासून सुरू होतो आणि तो वर्षाचा पाचवाच महिना आहे. श्रावण बंगालीमध्ये श्रवण देखील म्हणतात. हा सौर बंगाली कॅलेंडरचा चौथा महिना आहे. तसेच नेपाळी कॅलेंडरचा सुद्धा चौथा महिना आहे. श्रावण हा वर्षा ऋतूचा म्हणजे पावसाळ्याचा दुसरा महिना आहे. साधारणतः आठ किंवा अकरा आणि क्वचितच एकोणीस वर्षांनी अधिक श्रावण येतो. त्या महिन्यात येणाऱ्या शुक्ल किंवा वद्य या दोन्ही एकादशांना कमला एकादशी हे नाव आहे. उत्तर हिंदुस्थानात या एकादशांना अनुक्रमे पद्मिनी आणि परम एकादशी म्हणतात. एकादशा वगळल्या तर अधिक श्रावणात कोणतेही हिंदू सण किंवा वृत्ताचे दिवस येत नाहीत. ज्या अर्थी अधिक श्रावण असतो त्या वर्षी पाच महिन्याचा चातुर्मास असतो. चातुर्मासात लग्ने होत नसल्याने अधिक श्रावणातही होत नाहीत. अधिक श्रावण मास गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला होते. अधिक श्रावण मास गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला होते, तर पुढील दोन हजार बेचाळीस रोजी अधिक श्रावण मास असेल. श्रावण महिन्याला सर्व ऋतूंचा, सणांचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा केली जाते. हिंदू आणि जैन धर्मीयांची परंपरा आहे. संपूर्ण भारतीय उपखंडासाठी श्रावण महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला आहे. श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या षष्टीच्या दिवशी कलंकी जयंती असते, तर श्रावण शुक्ल त्रयोदशी नरहरी सोनार जयंती, श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा या दिवशी समुद्रकिनारी राहणारे लोक वरुण देवते प्रीत्यर्थ समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. या दिवशी मासेमारी करणारे महाराष्ट्रातले कोळी व समुद्राशी जवळीक संबंधित असलेल्या व्यवसायातील इतर लोक समुद्राची पूजा करून त्यास नारळ अर्पण करतात. पावसाळ्यात बंद असलेले मासे पकडणे या दिवसापासून परत सुरू होते. ज्या कुटुंबात रोजच्या खाण्यात नारळ नसतो त्याही मराठी घरातून या दिवशी नारळी भात, नारळाच्या वड्या यांसारखे नारळापासून बनवलेले खाद्यपदार्थ असतात. याच दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते, त्यावरून या पौर्णिमेला राखी पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा पोवती पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते, कारण या दिवशी सुताची पोवती करून ती विष्णू, शिव, सूर्य इत्यादी देवतांना अर्पण करतात व मग कुटुंबातील स्त्री पुरुष ती पोवती हातात बांधतात. याच दिवशी श्रावण नक्षत्र असल्याने ब्राह्मण पुरुष नवीन यज्ञोपवीत धारण करतात. या विधीला श्रावणी असे नाव आहे. श्रावणी ही श्रावण पौर्णिमेलाच करतात असे नाही. श्रावणी हस्त नक्षत्रात चंद्र असताना श्रावण शुक्ल पंचमीलाही असू शकते. पौर्णिमेला चंद्रग्रहण असल्यास श्रावण पौर्णिमेला श्रावणी करत नाही. ऋग्वेदांची श्रावणी, यजुर्वेदांची श्रावणी, तैत्तिरीय शाखा व तिच्या अंतर्गत येणाऱ्या हिरण्यकेशी उपशाखेच्या ब्राह्मणांची श्रावणी या वेगवेगळ्या दिवशी असू शकतात. श्रावण महिन्यात लागोपाठ ज्या दोन दिवशी पौर्णिमा असेल तर पहिल्या दिवशी नारळी पौर्णिमा आणि दुसऱ्या दिवशी राखी पौर्णिमा रक्षाबंधन असते. राखी पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्याच्या चंपावत जिल्ह्यातल्या देईपुरी इलाख्यात बरही देवीला खुश करण्यासाठी गावातल्या दोन गटात एकमेकांवर दगडफेक होते. दगडफेकीत अनेकजण घायाळ होत असल्याने दोन हजार एकोणीस साली एकशे वीस लोक जखमी झाले होते. तेव्हा कोर्टाने दगडफेकीवर बंदी आणल्यापासून लोक आता दगडाऐवजी सफरचंदे फेकून मारतात. श्रावण वद्य प्रतिपदा मध्य प्रदेशातील भाद्रपद वद्य प्रतिपदा राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी भुजरिया पर्व असते. भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील खेड्यांमध्ये हे धूमधडाक्यात साजरे होते. भुजरिया पर्वाची तयारी नागपंचमीपासून होते. या दिवशी घराघरात टोपल्यामध्ये किंवा मातीच्या छोट्या कुंडामध्ये माती भरून घरातले गव्हाचे बी पेरतात. अंकुर फुटल्यावर ती रोपे राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी उपटून नदीच्या पाण्यात बुचकळून धुतात आणि एकमेकांना वाटतात. रोपांना कजलिया म्हणतात. गावातील वृद्ध माणसे, वयस्कर माणसे, वृद्ध माणसे कजरिया पाहून एक प्रकारे मातीचे आणि बियांचे परीक्षण करतात व रोपे आणणाऱ्या मुलांना खाऊ देतात. या निमित्ताने गावातले स्त्री पुरुष टिमकी, ढोलक, झांजा यांच्या तालावर नाचतात. स्त्रिया मंगलगीते गात गात नदीवर, जलाशयांवर जाऊन भुजारियांचे विसर्जन करतात. श्रावण वद्य अष्टमी श्रीकृष्ण जयंती असते. या दिवशी भाविक स्त्री पुरुष उपवास करतात व कृष्ण जन्माचा सोहळा करतात. श्रावण वद्य नवमी या दिवशी बालगोपाल, गोपालकाला किंवा दहीहंडी साजरी होते. पिठोरी अमावस्या, दर्भग्रहणी अमावस्या, पोळा. श्रावण महिन्यात संततीच्या प्राप्तीसाठी सौभाग्यवती स्त्रिया पिठोरी व्रत करतात. याच दिवशी काही ठिकाणी शेतकरी पोळा नावाचा सण साजरा करतात. हा सण बैलांसंबंधी असून या दिवशी बैलांना शृंगारून त्यांची मिरवणूक काढतात. व्रत वैकल्ये. वैकल्याचा अर्थ विकलता म्हणजे बारीक होणे. स्वार्थ व परमार्थ साधणारे व्रत आहे. श्रावणातील सोमवारी शंकराची पूजा व उपासना करण्याची पद्धत आहे. नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षापर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवामूठ वाहतात. मूठभर तांदूळ व तीळ, मूग, जवस व सातूची शिवामूठ एकेका सोमवारी एकेक याप्रमाणे शिवाला वाहतात. मंगळवार नवविवाहित स्त्रिया श्रावणात दर मंगळवारी शिव व मंगळागौरीची पूजा करतात. पहिली पाच वर्ष मंगळागौर केल्यानंतर नंतरच्या एखाद्या वर्षी उद्यापन करतात. त्यावेळी आपल्या आईला वाण म्हणून सोन्याचा नाग देतात. बुधवारी बुधाची पूजा, गुरुवारी बृहस्पती पूजा, गुरुपूजा, शुक्रवार जीवती देवीचे पूजन, पुरणाच्या दिव्यांनी अपत्यांना ओवाळणे आणि हळदी कुंकू करण्याची प्रथा आहे. शनिवार ब्रह्मचारी किंवा ब्राह्मण यांचे पूजन, रविवारी आदित्य रानूबाईचे पूजन. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करण्याची पद्धत महाराष्ट्रात प्रचलित झाली आहे. श्रावण हा चातुर्मासातील श्रेष्ठ महिना मानला जात असल्याने कित्येक धनिक लोक प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत ब्राह्मणांना व गोरगरिबांना भोजन देतात. देवस्थानांतही या महिन्यात कथापुराणादी कार्यक्रम ठेवतात. उत्तर भारतात विशेषतः बिहारमधील वैजनाथ या ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या शिवमंदिरात गंगेचे पाणी कावडीतून वाहून नेऊन शिवपिंडीला अभिषेक करण्याची परंपरा आहे. अशी कावड खांद्यावर घेऊन चालत जाणाऱ्या भाविकांना कावडिया असे संबोधिले जाते. उत्तर भारतात या महिन्यात झुलन यात्रा, रक्षाबंधन, जन्माष्टमी व नंदोत्सव हे उत्सव विशेष महत्त्वाचे मानतात. झुलन जत्रा हा दौलत उत्सव आहे. पौर्णिमेच्या दिवशी राधा व कृष्ण यांना हिंदोळ्यावर बसवून झोके देतात व स्त्रिया त्यांच्यासंबंधी गीते गातात. हा उत्सव एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत चालतो. कृष्ण जन्माच्या दुसऱ्या दिवशी नंदोत्सव करतात. नंदाला पुत्र झाला असे समजून या दिवशी हळदी कुंकू मिसळलेले पाणी पिचकारीने उडवतात. जर तुम्ही पूर्ण श्रावण करत असाल तर या काळात जमिनीवर झोपणे आणि सूर्योदयापूर्वी उठणे खूप शुभ मानले जाते. झोपेतून उठल्यानंतर चांगली आंघोळ करावी आणि बहुतेक वेळा शांत राहावे. दिवसा फळे खा आणि रात्री फक्त पाणी प्या. या वृत्तामध्ये दूध, साखर, दही, तेल, वांगी, पालेभाज्या, खारट किंवा मसालेदार अन्न, मिठाई, सुपारी, मांस, मद्य सेवन केले जात नाही. श्रावणात पालक, पालेभाज्या इत्यादी पालेभाज्यांचा बली दिला जातो. या काळात दाढी, केस किंवा नखे कापू नयेत. अग्निपुराणात असे म्हटले आहे की उपवास करणाऱ्यांनी दररोज स्नान करावे आणि मर्यादित प्रमाणात अन्न खावे. यामध्ये होम आणि पूजा यात फरक आहे. विष्णू धर्मोत्तर पुराणात अशी तरतूद आहे की जो व्रत करतो त्याने शांतपणे अधिष्ठाता देवतेचे मंत्र जपावे, त्याचे ध्यान करावे, त्याच्या कथा ऐकून त्याची पूजा करावी. प्राणी, पक्षी आणि इतर सर्व वेळोवेळी उपवास करून आपले शरीर निरोगी ठेवतात. शरीर निरोगी झाले की मन आणि बुद्धीही निरोगी होते. त्यामुळे चातुर्मासातील काही विशेष दिवशी व्याधी आणि दुःख दूर करण्यासाठी उपवास करावा. या महिन्यात शरद ऋतूमुळे कोमेजलेला निसर्ग पुनर्जन्म आपले शरीर निरोगी ठेवतात. शरीर निरोगी झाले की मन आणि बुद्धी, मेंदूही निरोगी होतो. त्यामुळे चातुर्मासातील काही विशेष दिवशी व्याधी आणि दुःख दूर करण्यासाठी उपवास करावा. या महिन्यात शरद ऋतूमुळे कोमेजलेला निसर्ग पुनर्जन्म घेतो. लाखो आणि करोडो वनस्पती, कीटक इत्यादी जन्माला येतात.
अन्न आणि पाण्यात बॅक्टेरियांची संख्या देखील वाढते. त्यापैकी बरेच रोग होण्यास कारणीभूत असतात. अशा परिस्थितीत एखाद्याने उकळलेले आणि फिल्टर केलेले पाणी सेवन करावे. उपवासानंतर काहीतरी चांगले सेवन करावे. श्रावण महिन्यापासून पावसाळा सुरू होतो. निसर्गात कुतूहल वाढते. मानवी शरीरातही बदल होत असतो. आजूबाजूला हिरवळ आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या झाडाला पोषक तत्वे मिळाली तर ती चांगली वाढू शकते आणि जर एखाद्या जीवाणूने त्याचा ताबा घेतला तर तो जीवाणू खातो. त्याचप्रमाणे या ऋतूत जर एखाद्या व्यक्तीने आपल्या शरीराची काळजी घेतली आणि आवश्यक रस, पौष्टिक घटक इत्यादी घेतल्या तर त्याच्या शरीराला नवजीवन आणि तारुण्य प्राप्त होईल.